आलो फायनली कल्याण मध्ये उतरलो.
कल्याणमध्ये उतरलो.
आई काकडून गेल्या, थंडी लय वाजायला लागली बर का. मग सोहन येतच होता, कुठे होता? सोहन आलाय घ्यायला बघा. कुठं होता? होय, हा हा.
नाही, ते सांगितलं होतं ना, आलो येतो म्हणून.
तर सोहन आलाय घ्यायला, आता जायचं घरी डोंबिवलीला.
चला.
नाही घेतो बॅग.
चला
काय करू, काय
चला. बघा कल्याण स्टेशन, कल्याण जंक्शन.
पाहिलं कसं
हा ठीक आहे.
कल्याण जंक्शन.
हा चला आता याच्यातून जायचंय. आई चला, आईनला धरा, आईनला धरा, आईनला धरा.
पडत नाही,
पुढे कशाला पाय?
पडत नाही ते. ये बरं.
काय नाही, या पायऱ्यांवरती आलो या. आई पुढं पाय देते. काय झालं?
तुला सांगितलं होतं ते.
दोन्ही पाय एका जागेत ठेव, दोन्ही पाय एका जागेत ठेव. सरळ पुढे टाकायचा पाय.
हा पुढं.
याकडे परत ती.
हा जायचं यायचं. मला तिथून करणं सांगतात असं जायचं तसं जायचं. बरोबर आहे ना? 11 वाजून गेलेत बघा. बरोबर 11 वाजता गाडी थांबली आहे.
11 वाजता इथं पोहोचले माझं.
हा 11 वाजता बरोबर पोचली इथं गाडी. हा हा घेऊन बसावं का काय पण नसतंय म्हणायचं कुणाला पुन्हा.
मॉडेल दाखवी.
चला आता जाऊ घरी. डोंबिवलीला जायला अर्धा तास लागणार आहे अजून आम्हाला.
चला, लोकल काय गर्दी आहे.
चला गर्दी इतक्या टायमाला सुद्धा इतकी गर्दी आहे.
हा मग.
चला मस्त असा प्रवास झाला. जी गाडी होय, जी पुण्यामध्ये जी गाडी भेटली ना ती गाडी एकदम फास्ट आली.
आता इथनं परत लोकल मध्ये जायचंय आणखी. हा,
फक्त लोणावळा, कर्जत आणि डायरेक्ट कल्याण अशीच.
कर्जत आणि कल्याण.
नाही तर आहे ना पहिली पॅसेंजर.
कुठली गाडी होती?
हा कुठली होती काय माहिती.
अहमदाबाद, अहमदाबाद.
हा अहमदाबादला जाणारी युपीला
लय लांब, हा लांबची गाडी होती.
लय लांबची होती. चला आता लोकलने
डोंबिवली, इथनं डोंबिवली.
कसं मोकळं चाललेत बघितलं का? बॅग माझ्याकडे दिली आहे सोहनने घेतली त्यांच्यापासली बॅग, तर माझ्यापासली घेतली नाही.
असं ते.
मोकळं चाललेत. हा
चलो.
चलो.
लोकल ते याला जायचं.
हा आईला धरा बर का, आई पायऱ्या आलेत.
तिथंच कशी करते काय?
<laughs> इथूनच धरतात आई. हा ओके. हा चला, इथून उतरायचं. तिकडून चढलो, इथून आता उतरायचं.
मग काय, प्लॅटफॉर्म ह्याच्यावर आलो ना आपण.
हा. हा, बाहेर आई पुढं जायचं.
दादर.
हा, इकडे एकच आहे. हा.
ठीक आहे, ते चालूच राहतं.
हा, डबल नाही. चला,
घसरतंय.
तुम्हाला चिटकून मी उभा राहिली होती. हा.
भिवंडी एक दो सीट है दादा.
हा.
आज
चलो, उधर खड़े हैं रिक्शा वाले, किधर जाना है, किधर जाना है?
रिक्शा वाले भी है.
हाँ?
रिक्शा वाले भी है.
हाँ। सब मुझे कह रहे हैं आप ब्लॉग बना रहे हो, ब्लॉग बना रहे हो.
गाड्याला फास्ट पडलं कधी फिरवली.
हा, इथल्या इथंच. आई थांबा. इकडे दादा पण आलाय. कुठं बसला होता काय माहिती, आता अचानक समोर आलाय. चला म्हणून सोहनने एक गाडी आणली, दादाने एक गाडी आणली. तर रिक्षा, लोकल वगैरे कशाने नाही जायचं, आपल्याला जायचंय गाडीवरती.
गाडीवर.
तर चला, सोहनने काढली इकडं गाडी. चला बसा.
चला बसा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळ म्हणलं व्हिडिओ घ्यावा, कारण येणार आजचा व्हिडिओ अर्धाच राहिलेला. रात्री स्टेशनला बरोबर आम्ही 11 वाजता आलतो. तिथून सोहन आणि दादा घ्यायला आलते. घरी 11:30 वाजता बरोबर आलो. जेवण वगैरे केलं आणि आराम केला, कारण आहे ना काल रेल्वेमध्ये लय वैताग आलेला, त्याच्यामुळं काही घरी आल्या व्हिडिओ घेतला नाही. सगळी जिकडं तिकडं होती, जिथं नवीन घर घेतलंय ना तिकडं गेलती बाकीचे. आम्ही घरी आलो डायरेक्ट आणि नंतर लय उशीर झालता, मग म्हणलं नको आता सकाळच व्हिडिओ घ्यावा.
तेल तेल लावून हलवते.
तर आज आहे ना बघा, आमचं भाऊजी इथं म्हणजेच तुमच्या दाजींचं मावस भाऊ, त्यांच्या घराची वास्तुशांती आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही मुंबईला आलो या.
नाही, आधी लाटून ठेवायचं आणि मग तेल पडलं की पटापटा पटापटा.
असं काय नाही की फिरायला आलोय म्हणून. तर तुम्हाला मी म्हणलं होतं की दाजींनी फिरायला चालवलंय, कारण असंच म्हणलं होतं. पण बघू फिरायला जमलं तर जाऊ, नाहीतर मग कार्यक्रमाची तयारी चालू आहे बघा.
डाळ कशाला हलवत बसती? शिजू दे की जरा पाणी.
आज सकाळ सकाळी पहाटेच उठलो आम्ही, पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि आता ही बाकीचा स्वयंपाक चाललाय नैवेद्यासाठी पुरणपोळीचा, कारण सत्यनारायणाची पूजा आहे ना.
मांडीवर बसव ना तिथं.
यांचा किती किती कालवा करतात, कालवा बघितलं का?
बरं जा.
कालवा कालवा जरा कमी करा की. मी सांगते सांगते माहिती सांगते.
नाही म्हणत.
हा हाय सगळे येत.
पळपूट दोनच आहेत का? अजून आणता येतं सोनाबाईला सांगावं.
तर सत्यनारायणाची पूजा आहे ना, त्याच्यासाठी ताईंनी इथं प्रसाद बनवला. आम्ही पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळतोय सकाळ सकाळ. मी आणि सासूबाईंनी माझ्या, आम्ही दोघींनी पोळ्या केल्या. बाकीचं सगळं यांनी पुरण वगैरे शिजवून ठेवलं होतं, फक्त आहे तर आम्ही पोळ्या केले. तर मस्त अशी भाजी टाकली, मी दाखवते तुम्हाला. इकडं बघा, वांग्याची आणि बटाट्याची मस्त अशी भाजी टाकले. आणि तिकडे वरण, कविता वरण एकदा हलवा ना.
मस्त असं वरण झालेलं आहे आणि भात टाकायचं आहे, अजून भाजी झाली आहे. तर आमच्या ह्या भाजी आहेत बघा, यांनी सकाळपासनं ही भाजीची पेस्ट बनवून मस्त अशी भाजी फोडणीला टाकलेली आहे. सकाळपासनं एकट्यांचाच राडा चाललाय बरं का, आम्ही बाकीचं करत होतो, त्यांनी <laughs> भाजीचं सगळं स्पेशल त्यांनी बनवलेलं आहे.
ए सोनल, दादानी नुसतं पंचामृत नेलं, शिरा नाही नेला.
आणि इकडे ह्या आमची नणंद बाय आहे बघा, बोलतेत ह्या इथं काय काय म्हणतात, पंचामृत काय बनवलंय तुम्ही?
शिरा नाही नेला, नुसतं ह्याच्यात पंचामृतच नेलं, शिरा न्यायला द्या, सांग ना याच्यात.
बनवलं का, झालं का पंचामृत? इकडं तुमच्या
शिरा शिरा तिकडं
शिरा पण बनवले.
हा सगळं सगळं बनवलंय, प्रसादाचं सगळं ताईंनी बनवलंय. इकडं आम्ही घेतलंय पीठ मळायला, पीठ मळायचं काम चाललंय बघा आमचं.
तिकडं दूध न्यायचं
आणि म्हणलं सकाळ सकाळ थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला सांगावं, कारण रात्री व्हिडिओ आपला अर्धाच राहिलेला ना, त्याच्यामुळं.
तू ये ना मग, जाता जाता घेऊन जा. मी एक आणला पळकट मागून.
तर मी सासूबाई आणि तिचं दाजी आणि आबांज्योती तर काय अगोदरच चालती, त्याच्यामुळे ह्यांचा काही विषय नाही.
ऐक ना, तिथं दूध उबलवायला लागल ना, का टोप न्यायला लागल ना.
तर मस्त असा आमचा स्वयंपाक चाललेला आहे बघा. तर अजून आम्हाला उरकायचंय, साड्या वगैरे घालून पूजेला जायचं या, ते स्वयंपाकाचं झालं की नाहीतर तिकडं पूजा मांडायची, सत्यनारायणाची पूजा चालू व्हायची.
पिशवी नेली मी 5 किलोची. 10 रुपयाची घेऊ का 12?
कथा ऐकायला कधी जायचं, कथा ऐकायला कधी जायचं?
एक तासानं.
एक तासाने ना. पुऱ्या बनवून जायचं का नंतर बनवून जायचं?
पुऱ्या बनवून जायचंय.
चालतंय, सगळे आहे तर त्याच्यामुळे काय अडचण नाही, पटपट पुऱ्या होऊन जाते ना पटपट. आता पीठ एकच गोळा घेतलाय मी मळायला, भैयाचा आपणचा फोन आलता, सगळी बोलत होती त्याच्यामुळे पीठ मळायचं राहिलं. स्वीटीचा पण सकाळ सकाळ फोन आला, सगळ्यांबरोबर बोलली, ती पण सांगलीला गेली बघा, आज त्यांच्या सवस नाही तर त्याच्यामुळं.
काय नाही, जा की तू, मामी बसल कुठे?
आणि आम्ही आलो इकडं मुंबईला. तर तानाजीकडे पण जायचंय, दादांकडे पण जायचंय, सगळ्यांचा फोन येतोय, सगळ्यांकडे आता जाऊन यायचंय, आलोच आहे. तर स्वीटी पण म्हणली मम्मी गेली तर सगळ्यांकडे फिरून ये म्हणली, लगेच येऊ नको, 5-6 दिवस तिकडंच जाऊ दे. भाजी लय भारी झाली बरं का, लय खमंग वास सुटलाय.
हे बघ, काय चार पाच आहे. मग अजून एक पळपुट आणते. ज्योती बघ मागून.
चला असू द्या, काय नाही, आता ह्या व्हिडिओला इथंच एंड करते. आणि नवीन घर कुठं घेतलंय आणि कसं आहे ते नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते, आपली सत्यनारायणाची पूजा, घर वगैरे सगळं. तर चला आजीबाई, तुमचं काय म्हणता?
आजीबाईचं काय म्हणणं आहे?
आ काय म्हणणं आहे, काय दाखवते सगळंच आहे का नाही?
कसं केलं, काय केलं, कसं केलं.
काय केलं सगळं सांगावं लागतंय. तर चला व्हिडिओला करते इथंच end. Bye bye.
Bye bye.
Bye bye.